श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघामध्ये अनेक वेळेस प्रस्थापित आमदार यांच्यावर रोडविषयी प्रसारमाध्यमामध्ये हेमंत ओगले तसेच विरोधकांनी बऱ्याच वेळेस टीका केलेली आहे की रोडचे कामं निकृष्ट दर्जाचे झालेत. आपण इथं सर्वसामान्य जनतेशी विचारणार आहोत की खरेच रोडची कामं कशी झालेली आहेत. आपण इथं आता सध्या बेलापूर रोडवर आहोत. बेलापूर रोडवरती तिथे एक चष्मेवाल्यांचं दुकान आहे, तिथं मावशी आहेत. आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत की खरंच रोडची कामं कशी झाली आहेत. मावशी,
चांगले झाले, एकदम व्यवस्थित.
काय वाटतं तुम्हाला, रोडची कामं कशी झाली इथं?
एकदम चांगले झाले.
तुम्हाला पहिला रोड कसा होता?
पहिला हे खराब होता.
मग याच्यामुळे काही फायदा झाला का आपल्याला?
हा, चांगलं पाहिजे.
विरोधक तर बोलते ते रोड खराब आहे म्हणून.
नाही नाही, चांगलं.
अजून इथं काही माणसं आहेत, आपण यांच्याशी बोलणार आहोत. भाऊ, काय वाटतं?
एक नंबर रोड झाला साहेब. आमदार साहेबाचं काम एक नंबर आहे आपलं.
आपण विरोधक तर बोलतात तुमचा रोड खराब आहे म्हणून.
विरोधक काय पण बोलतो, विरोधकांना काय लागतो हो? असं काम अख्ख्या 25 वर्षात झालं नाही साहेब. एक नंबर काम झालंय रोड. आणि तेच वरून आपला नेवासा बाभळेश्वर रोड पण किती छान झालाय.
ते तर म्हणजेच पावसात, पहिल्याच पावसात होऊन गेला म्हणून.
अहो थोडाफार होणार ना, खराब होणार ना साहेब, पण आता जाऊन बघा ना, अहो ब्रेक मारायचं गरज नाही उघडं. एक नंबर रोड.
पहिला रोड कसा होता?
पहिला एकदम खड्डे, गुडघे एवढे खड्डे होत साहेब. श्रीरामपूरहून यायचं नेवाशावरून श्रीरामपूरला यायचं ना 2 तास लागायचे, आता 20 मिनिटात गाडी येत साहेब, 20 मिनिटात.
याचा काय फायदा झाला तुम्हाला?
फायदा म्हणजे सगळं होणार साहेब. रुग्णाला लवकर दवाखान्याची तात्काळ सेवा भेटते, प्लस पोरींना पोरांना कॉलेजला लवकर जाण्याला सहकार्य होतं ना असं.
अजून काही माणसं आहेत, आपण इथं बोलणार आहोत. भाऊ, काय प्रतिक्रिया आहे तुमच्या रोड? काय चष्मा घेत होते काय तुम्ही?
हो, रोड खूप छान झाला. पहिला रोड असा होता का कंबर दुखी होती. आता रोड इतका छान झालेला आहे की पोटातलं पाणी पण हालत नाही.
ओगले साहेब तर म्हणतेच रोडला प्रत्येक वेळेस आमदार साहेबांनी हे केलंय म्हणे, काय ठेकेदाराला पाठिंबा दिलाय ठेकेदार.
आता चांगलं काम केल्यावर लोक बोलणारच ना. नाही, तसं तर आम्हाला काही वाटलं नाही. आणि कानडे साहेबांचं काम एकदम खूप छान आहे आणि आमची अशी इच्छा आहे की परत पुन्हा एकदा आमदार कानडे साहेबच झाले पाहिजे.
होतील का आमदार कानडे साहेब?
100% होते. रोडचं काम म्हणजे साहेबांनी जे काम केलं ते आतापर्यंत हा रोड असा कधीच नव्हता इतका छान. आणि पहिला रोड असा होता की कमीत कमी इतके खड्डे होते रोडला की इकडचा खड्डा उकवला की इकडचा खड्डा यायचा आणि गाडी कशी चालवायची हा प्रश्न होता.
पहिला कसा होता रोड?
परंतु आता रोड म्हणजे एकदम सुपिरियर झालेला आहे आणि रोडच्या बाबतीत आमची काही एक अडचण नाही.
पहिला रोडचे हा चार पदरी रोड आहे, पहिला रोड कसा होता?
पहिला सिंगल रोड होता आणि म्हणजे इतका काही छान नव्हता पहिला रोड आणि या रोडकडे कोणाचं लक्ष पण नव्हतं. आता साहेबांचं विजन आहे की रोड अजून मोठा करायचा आणि गावोगावी पण इतके छान रोड झाले. आता आमच्या गावातच सांगतो मी, आमच्या गावात असा रोड होता की आम्हाला गावात जायची सुद्धा इच्छा होत नव्हती. परंतु आता जर तुम्ही येऊन बघितला तो रोड तर असं वाटत नाही का गावाचा रोड आहे म्हणून.
तुम्ही कोणत्या गावचे?
मातापूरचे, मातापूर अशोकनगर रोड.
बऱ्याच वेळेस असं झालंय की रोडच्या कामावर विरोधकांनी आतापर्यंत राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न केलाय. आपण अजून काही रोड आहे तिथं वर्क सुरू आहेत काही, आपण त्यांच्याशी पण चर्चा करणार आहोत की काय त्यांचं म्हणणं आहे. भाऊ नमस्ते, काय म्हणते विधानसभेत वारं, काय वाटतंय?
कानडे साहेबच येतील परत.
का बरं कानडे साहेब येतील परत?
त्यांनी भरपूरसे आमच्या इकडे जे रस्ते आहेत ना, ते कधी 40 वर्षात नव्हते, ते आज त्यांनी मोठे मोठे रस्ते करून दिलेले आहेत. आणि आमच्या इकडे ग्रामीण भागातले पण रस्ते त्यांनी केलेले आहेत, जे 40 वर्षात कधी झालेले नाही ते रस्ते त्यांनी करून दिलेले आहे आम्हाला.
कोणत्या गावचे तुम्ही?
आम्ही नरसाळी ब्राह्मणगाव.
तिकडे झाले का रोडचे काम?
हो, नरसाळी ब्राह्मणगावमध्ये त्यांनी जे कधी 40 वर्ष जे रस्ते नाही झाले त्यांनी ते आता करून दिलेले आहेत.
आता तर म्हणते तुम्ही विरोधक रोडला खड्डे पडले, हे पैसे खाल्ले. काय वाटतं तुम्हाला?
नाही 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 नाही, कधीच नाही, कधीच नाही, असं होऊ शकत नाही. कारण त्यांनी जे रस्त्याचा विकास केलेला आहे तो मागच्या 40 वर्षात कधीच नाही झाला, तो आज त्यांनी करून दिलेला आहे आम्हाला.
कोण येईल आता यावेळेस विधानसभेत?
कानडे साहेबच आहे ना, कानडे साहेब येतील.
ओगले, कानडे, कोणी? जिशी आपण चर्चा करणार आहोत. काका, हा जो रोड आहे हा कोणता रोड आहे?
हा श्रीरामपूर बेलापूर रोड आहे.
काय वाटतं याच्यात?
एकदम व्यवस्थित झालाय, छान झाला.
कोणी केला हा रोड?
काही सांगता नाही, जे सार्वजनिक बांधकाम खाते, PWD.
PW आमदार निधीतून झालेला रोड आहे हा.
हो का?
तर कसा झाला, काय वाटतं तुम्हाला?
व्यवस्थित झाला, रस्ता सुरळीत झाला.
पहिलं काय होतं रोडची परिस्थिती?
पहिल्यांदा खाच खळगे होते, जाताना ट्रॉफिकला अडचण येत होती, ॲक्सिडेंट होत होते. आता ते सगळ्या दुर्घटना टळल्यात.
तुम्ही काय काम करता?
पाववडे आणि समोसे विकतोय फिरून.
म्हणजे तुमचं रोजची वर्दळ आहे रोडला आहे.
दररोजची या रोडवर असते. 3 लॉकडाऊन पासून मी तो धंदा चालू केलेला आहे. दिवसभरात जवळजवळ 4 तास मी याच रस्त्यावर असतो.
साहेब, विरोधक असे म्हणतायत की कानडे साहेब जे आहेत विद्यमान आमदार होते, त्यांनी प्रत्येक वेळेस हे रोडच्या जे जे ठेकेदार आहे त्यांना बळ दिलं, बाबा त्यांनी काम चांगलं नाही केलं, त्याच्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
आता याबद्दल जर बोलायचं जर म्हटलं तर सर याच्यातला मला काहीच अभ्यास नाही, त्याच्यामुळे मी याच्यावर काहीच प्रतिक्रिया देऊ शकत नाही.
मग रोडचं काम.
मी पाथरे गावचा आहे. इथून साधारण 20 किलोमीटर अंतर आहे.
तुम्ही रोजचा प्रवास आहे तुमचा बेलापूर रोडला?
रोजचा डेली प्रवास आहे. माझं दुकान आहे श्रीरामपूरला, कांदा मार्केट.
काय
दरवाजे दरवाजे मी सप्लाय करतो बंगल्याचे.
बर, हा रोडचं काम जो आम्ही तुम्ही ज्या बेलापूर रोडला चालला ते काम कसं झालेलं आहे?
जेव्हापासून काम चालू झालं ना तेव्हापासून ज्या ज्या वेळेस खड्डे पडले का त्या त्यावेळेस हे काम पूर्ण केले त्यांनी.
आता सध्या का रोडची परिस्थिती कशी?
नाही नाही, चांगली ना, एकदम व्यवस्थित आहे. फक्त आमची अडचण ती आहे का कांदा मार्केट ते संगमनेर रोड म्हणजे नेवासा रोड पूर्ण तो खराब आहे, पूर्ण खराब आहे.
पूर्ण म्हणजे कुठून कुठपर्यंत?
तुम्ही जे याच्यापासून पकडतो ना, श्रीरामपूर हॉटेल चालू होते कुठून, गुलमोहर हॉटेलपासून तर डायरेक्ट याच्यापर्यंत कांदा मार्केटपर्यंत पूर्ण खराब.
हा, ते नगरपालिकेचे.
हद्दीत येतोय का?
नगरपालिका आहे पण काम नाहीये. जे आहे ते बोललं पाहिजे.
आणि पुढे तिकडं ओव्हरब्रिजच्या खाली उतरलो तिकडं?
तिकडं आहे. तिकडं आहे, साखरीबांधपर्यंत किंवा खाली नेवाशापर्यंत रोड चांगला आहे.
चांगला. आणि इकडे पुढे याच्यानंतर गेल्यानंतर पुढं?
हा तो पण खंडाळ्या पण पुढं बाबळेश्वर पर्यंत पूर्ण चांगला आहे.
पण विरोधक तर बोलतात खड्डे आहेत रोडला.
नाही, ज्या रोडला खड्डे आहे त्या रोडला खड्डे आहे. पण हा जो रोड आहे तुम्हाला ज्याचा विचारताय, हा रोड एकदम एकदम मस्त आहे.
आणि तो नेवासा रोड बोलले तुम्ही तो?
तो रोड हा तो चांगला आहे, तो चांगला आहे.
ओव्हरब्रिज पासून पुढे आणि इकडे. चांगला आहे का?
नेवाशापर्यंत चांगला आहे.
त्यांचं म्हणणं आहे की तो रोड चांगला आहे, जो आहे तो त्यांचा नगरपालिकेच्या हाती येणारा रोड आहे, त्याच्याबद्दल ते बोलत होते. हा रोड जो आहे, हा बेलापूर रोड, हा कसा आहे?
हा. हा चांगला रोड आहे, काही प्रॉब्लेम नाही.
कोणी केला हा रोड माहिती का तुम्हाला?
माहिती आहे ना, हे कानडेच आहे.
कोणी केला? कानडे साहेबांनी केला. पहिल्या रोडची परिस्थिती आणि आत्ताच्या रोडची परिस्थिती काय ती?
हा, पहिल्यापेक्षा 100% चांगला रोड झालेला आहे, काही प्रॉब्लेम नाही.
पहिला एक पदरी दोन पदरी होता ना?
हा आहे दोन, म्हणजे सिंगलच म्हणावं लागेल त्याला, आता दोन पदरी झाला. पहिले पहिले दोनच होते ना, म्हणजे आता चौपदरी झाला असं म्हणावं लागेल.
विरोधक बोलतात रोडचे काम निकृष्ट दर्जाचे झाले, ठेकेदारांना त्यांनी बळ दिलंय बुवा.
म्हणजे तसं काही नाही अजून तर आम्हाला नाही वाटलं अजून, म्हणजे आम्ही राहायला रामगडलाच आहे मी.
हा. म्हणजे तुमचा रोजचा प्रवास याच रोडला?
श्रीरामपूर रोजचा रोजचा प्रवास आहे, आम्ही श्रीरामपूरला कामाला जातो.
तिथं अजून माणसं आलेले आहेत, आपण त्यांच्याशी पण चर्चा करणार आहोत. त्यांची काय प्रतिक्रिया आहे आपण ते जाणून घेणार आहोत. अरे भैया, अरे हा रोड कसा आहे? कुठं राहता? हा का? मग या रोडचं काम जे झालं ते कसं झालं?
झालंय, एकदम भारी झालं.
कोणा केलं?
आणि साहेबांनी केलं.
आता कोण येईल निवडून मग?
अल्लाह करे वही आ जाए.
कोण?
वो ना कानडे साहब आ जाए थे बात. अल्लाह बहुत अच्छा अच्छा काम करे उन्होंने, तो बुरा काम थोड़ी करे, अच्छा करे.
रोडला हा जो बेलापूर रोड आहे, श्रीरामपूर बेलापूर रोड, आता विरोधकांचं म्हणणं आहे की रोडचं काम निकृष्ट झालं. बाभळेश्वर नेवासा रोड असेल, बेलापूर रोड असेल, नाऊर रोड असेल, तर तुम्हाला काय वाटतं? तुम्ही कुठे होते पहिले ते सांगा.
निकृष्ट दर्जाचा होईल का सर? एकदा त्यांनी चक्कर मारला का रस्ता झाल्यानंतर? आणि नुसतं एसी गाड्यामध्ये बसायचं आणि दूर डोई गावाला निघून जायचं. शहराकडे लक्ष द्यायचं म्हणजे ज्या आमदारांनी 2.5 वर्षात लक्ष दिलंय त्याच्याकडे फोकस करायचा की तो जे काम करतोय त्याच्यात काहीतरी टीका काढायची. प्रत्येक रस्त्याचं काम तो व्यवस्थितरित्या करतोय. आता तुम्ही हा बेलापूर कडे जाणारा मार्ग घ्या किंवा नेवाशाकडे जाणारा मार्ग घ्या, बाभळेश्वरकडे मार्ग जाणारा घ्या, खेड्या इव्हन खेड्या पाड्यातले जे रस्ते ते पण रस्ते अतिशय म्हणजे जसा माणसाला हॉस्पिटलपर्यंत म्हणा किंवा इमर्जन्सी कामापर्यंत म्हणा, अशा ठिकाणी जाता येईल, पटकन जाता येईल अशा ठिकाणी एकदम चांगले आणि उत्कृष्ट दर्जाचे रस्ते हे आमदार साहेबांनी.
बसवले. त्याच्यानंतर काही गावामध्ये त्यांनी सोलर लाईट दिल्या, ज्या ठिकाणी लवकरात लवकर वीज उपलब्ध नाही होत. त्याच्यानंतर त्यांनी डीपींचे कामं केले. 65 वॅटचे 65 केवीच्या डीप्या होत्या, ते 100 केवी पर्यंत नेल्या. त्याच्यानंतर आपल्या श्रीरामपूर तालुक्याला जसं तालुक्याच्या बाहेर 11.5 एकर मधल्या जमिनीमध्ये 8.5 एकर तळ आहे काहीतरी, ते तळ केलं. प्रत्येक गावामध्ये पाणी जाईल, जलजीवन योजना अशा योजना त्यांनी आणल्या. प्रत्येक गावासाठी, ग्रामीण गावासाठी निधी उपलब्ध करून दिला. टीका करणाऱ्याला काय आहे? आपली काहीतरी पोळी भाजायची किंवा काहीतरी आपलं काही ना काही खुटखुट काढायची आणि चांगलं काम करत असून त्याच्यात काडे करायचे, हे टीका करणाऱ्याचं काम आहे.
विरोधक का बोलतात पण प्रत्येक वेळेस टीका?
विरोधकांचे काम आहे हो बोलायचं. हे विरोधक शेवटपर्यंत जोपर्यंत राजकारण चालू आहे तोपर्यंत विरोधक बोलतच राहणार आहे. त्यांचं काम आहे, एखाद्याने चांगलं काम केलं ना त्यांचं काम आहे टीका करणे, कुठं ना कुठं काड्या करणे, हे त्यांचं काम आहे. विरोधकच त्याच्यासाठी विरोध करणे म्हणजे चांगल्या कामाला विरोध करणे यालाच विरोधक मानतात. विरोधकांचं कामच ते विरोध करणे, नावच ते पडणार.
ठीक आहे.
साहेबांनी छोटासा खड्डा पडला होता म्हणून डबल लेअरचा परत रस्ता चालू केला होता मध्यंतरी, ते लोकांना दिसलं नाही का? मग ते कोणाच्या खिशातून गेलं? ठेकेदारच्या गेलं ना, डबल रस्ता झाला तेव्हा.
आता पहिल्या रोडची परिस्थिती आणि आताच्या रोडच्या परिस्थितीत काय फरक आहे?
पहिला रस्ता छोटा होता, सिंगल पदरी रस्ता होता, त्याच्यानंतर डबल पदरी झाला. त्याच्यानंतर लोकांची वाहनं सुटसुटीत झाली, रस्त्याला गर्दी होत नाही. त्याच्यानंतर इथं अतिक्रमण उठवणार होते, ते अतिक्रमण बी आमदार साहेबांनी थांबवलं. गोरगरिबांचा जो मारा होणार होता, भिकेचा पोटेचा जो आपला एक त्या रोजी रोटीवर होता, त्या रोजी रोटीवरची अर्धी का होईना जागा आमदार साहेबांनी त्यांना शिल्लक ठेवली ना. असं सगळ्यांनाच हाकलून लावलं का? मग विरोधकांनी एकत्र यायचं, एकत्र बसून कधी विचार केला का? नाही राव, आमदार साहेब आपलं काम करताय.
मग पक्षाने तिकीट का नाकारलं त्यांचं?
अहो पक्षाने तिकीट, पक्षाचं काम आहे, पक्षाची पोळी नाही भाजली. आमदार साहेबांनी त्यांना विरोध केला असेल म्हणून पक्षाने तिकीट नाकारलं ना, दुसऱ्याला तिकीट दिलं. आता
मग आता निवडून कोणी येईल?
निवडून येणार आपले कानडे साहेब येणार. सगळ्या ग्रामीण भागात चांगले काम आहे. एखादा लहान गरीब किंवा एखादा सर्वसामान्य व्यक्ती जरी गेला ऑफिसला तरी पण ते तिथपर्यंत त्यांच्यापर्यंत जाणार, काम पाहणार, फोटो काढणार, त्याची तात्काळ काळजी घेणार, हे त्यांचं काम आहे.
एक मिनिट, अजून काय काही काका, हा जो रोड बेलापूर रोड जो झाला आहे, हा रोडची परिस्थिती कशी आहे?
पहिल्यांदा चालू आम्ही.
हा का? पहिल्यांदा आली, पहिल्यांदा आल्यावर तुम्हाला काय वाटतं इथं या रोडला?
नाही, सध्या चांगली.
आतापर्यंत चांगला आहे.
तुम्ही कुठे यायचे? टाकळी बांधून. आपला तिकडचा टाकळी बांधचा रोड कसा झालेला आहे?
एकच नंबर
तो लय खराब आहे मधला, मधला खराब आहे.
नाही ना, मधला नाही, तो तिकडचा रोडचा
हायवे, एक नंबर.
हा बोल.
कोणी केला माहिती आहे का तुम्हाला?
ए, श्रीरामपूरच्या पुढे निघलोय.
नाही गेला
आमदार निधी भरपूर झाला ना.
मुलाखत चालू आहे, मुलाखत मुलाखत.
पण विरोधकाचं म्हणणं आहे की या रोडमुळे बेलापूर रोड, आपला तो टाकळी रोड, त्याला लय खड्डे पडलेत म्हणतो.
हे रोडवरती घेऊन राहिले.
कुणी असं नका, फक्त रस्ते चांगले पाहिजे.
आता सध्याची परिस्थिती काय वाटते? रोड खराब आहे की काय वाटतं, कोण होईल श्रीरामपूरचा आमदार?
ते नाही सांगू.
सगळेच प्रतिनिधी जे आहेत ते आमचेच आहे. आम्हाला सांगता नाही येणार की आमदार कोण होईल, पण रोडचे जे काम आहेत ते खूप चांगल्या प्रकारचे आहेत.
टपऱ्या बिपऱ्या त्या
सगळ्या गोर गरीब लोकांना व्यवसाय करण्यासाठी चांगल्या प्रकारे रोड रेडी आहेत. जे सफरचंदवाले आहेत, आपण त्यांच्याशी पण संपर्क साधणार आहोत. काका, तुम्ही इथे व्यवसाय करतात रोज, काय परिस्थिती आहे रोडची?
एक नंबर.
लोक ऍक्सिडेंट वगैरे होते का आता रोडला?
बढिया. नाही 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 नाही, काय बी नाही.
किती दिवसापासून व्यवसाय करता तुम्ही?
3 वर्ष झाले, 3 वर्ष झाले होते.
तुम्हाला पहिलं गाडी लावायला वगैरे काही अडचण नाही?
नाही नाही, पहिले गाडी लावत होते, पहिले ते टेन्शन होत होतं इथं गाडी लावायला. आता नाही काय, आता बरं आहे सगळं. रोड बी मोठा झाला, सगळा व्यवस्थित चांगला झाला, चांगला झाला, एक नंबर काम झालं.
म्हणजे तुम्हाला व्यवसाय चालना मिळाली बा. विरोधक तर बोलते रोडला खड्डे आहेत लोक.
नाही, खड्डे तर काही नाही, कुठं खड्डे नाही, काय खड्डे वगैरे काय नाही, एक नंबर रोड.
लाईट वगैरे रोडला चालू आहे का?
हा, लाईट चालू, लाईट सगळे सगळे चालते.
पण प्रत्येकाशी चर्चा करत आहोत, प्रत्येकाच्या अशाच प्रतिक्रिया येत आहे की रोडचे काम एकदम व्यवस्थित आहे. काका, तुम्ही आता रोडला आलात, या रोडने, ह्या रोडचं काम कसं वाटलं तुम्हाला?
हा, नाही, एकदम ओके. आता टाकटक झालाय, पहिला नव्हता, पण आता व्यवस्थित एक 5-6 महिन्यापासून ओके आलं.
विरोधक म्हणताय की तुम्ही कुठे होते पहिले?
मी राहुरीचा आहे.
राहुरीचे. आमच्या इथं श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघ आहे.
हा हा.
तुम्ही कोणत्या श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघात येता का कोणत्याच गावामध्ये येता?
नाही नाही, आम्ही राहुरी मतदारसंघ, राहुरी फाटा.
तुम्ही या रोडला प्रवास पहिल्यांदा झाला ना आपला?
पहिल्यांदा म्हणजे महिन्यातून एक दोन चक्कर होतात माझे.
आमच्याकडचे इथलचे विरोधक म्हणता की रोडला खड्डे आहेत,
आता कुठं खड्डे दिसतात ते?
म्हणजे रोडची क्वालिटी एकदम तुम्हाला ओके वाटते.
नाही, क्वालिटी वाटते. मी म्हणजे महिन्याला माझे तीन चक्कर असतात.
हा, आमच्या इथलचे हेमंत ओगले आहेत, त्यांनी प्रत्येक वेळेस आमदार लहू कानडे, विद्यमान आमदार लहू कानडे जे होते यांच्या रोडच्या विषयी टीका केली.
हा हा हा.
त्यांनी ठेकेदारांची गरज आहे, त्यांनी PWD विभागामार्फत जे रोड झाले त्यांची पूर्ण चौकशी करण्यात यावी, अशा त्यांच्या प्रतिक्रिया आहे.
नाही, मला बाकीचा इतिहास माहिती नाहीये, पण मला आता मी महिन्याचे ज्या तीन चार माझ्या व्हिजिट होतात, पण त्या रस्त्याच्या हिशोबाने योग्य वाटल्या. फक्त आमचा नगर जो मनमाड रोड आहे ना, त्या हिशोबाने मी त्या चर्चा करायची म्हटलं तर करू शकतो बघ.
या रोडला काय विषय तुमचा आला?
नाही, राहुरी फॅक्टरी ते श्रीरामपूर पर्यंत या रोडला काही चर्चा करण्यात मजा नाही.
आपण प्रत्येकाशी चर्चा करत आहोत. आतापर्यंत आपल्याला एकही व्यक्ती किंवा एकही मनुष्य असा भेटला नाही की त्यांनी ह्या रोडला नाव ठेवलेले आहे. पण विरोधक स्वतःची पोळी भाजण्यासाठी विद्यमान आमदार यांच्यावर टीका करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मी Star 1 Maharashtra News साठी प्रतिनिधी रवींद्र रासने, श्रीरामपूर.